श्री गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अवय्या ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विद्यापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकट माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरी पुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बापमाय, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा, अनाथ बंधू भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरी तनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देईन पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करुनी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी प क्षणमास. हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु.